नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणली आम्ही वजरी. तर अगोदर आहे ना आपण वजरी कशी साफ करायची आहे ना ते बघूया. तर वजरी बघा हे अशा पद्धतीने असते, तुम्हाला तर माहितीच असेल. तर बघा वजरीचा हा जो भाग असतो ना हा त्याचा पोटाचा भाग असतो, म्हणजे याच्यामध्ये आहे ना दाखवते मी तुम्हाला. तर हा आपल्याला एकदम व्यवस्थित स्वच्छ करायचा असतो. तर बघा हा जो पोटाचा भाग असतो ना तो मी असा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये बघा कुठेही घाण अशी नाही आहे, तर राहिली असेल तर ती आपल्याला नंतर काढायची आहे. फक्त मी हा साफ करून घेतलाय. त्याच्यानंतर बघा ह्या वजरीचे आहेत ना छोटे छोटे तुकडे करून घेते. अगोदर अगोदर ही स्वच्छ धुवून घेते. तर बघा फक्त वजरी मी आहे ना धुवून घेतलेली आहे. आता ह्याला कट करणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना ह्या नळ्यासुद्धा आहेत ना त्या अशा बांधलेल्या असतात आणि खरं म्हणाल ना तर ह्याला जास्त टेस्ट असते वजरीमध्ये. तर हे सुद्धा आपण कसं साफ करायचं आहे ना ते बघून घेऊया. तर बघा हे मी कसं साफ करते. बघा नळीमध्ये जी घाण होती ना ती पण सगळी अशी बाहेर आलेली आहे. असं दोन पाण्याने करून घेतलं ना की नळी आपली एकदम साफ होऊन जाते. तर बघा आपली नळी साफ झालेली आहे. तर अशाच ह्या सगळ्या नळ्या मी साफ करून घेते, म्हणजे धुवून घेते अगोदर. तर बघा वजरी आहे ना धुवून झालेली आहे. अजून बघा हिला आपल्याला साफ करायची आहे, एकदम अशी स्वच्छ साफ करता येते. मी सगळं हळूहळू तुम्हाला दाखवते पुढे. अगोदर आहे ना वजरी मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला जशी पाहिजे ना तशी आपण कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला साफ करण्यासाठी सोयीस्कर होईल.
सोयीस्कर म्हणजे? हां, सोयीस्कर म्हणजे?
सोयीस्कर म्हणजे सोपी. तर बघा असे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला पटकन ती साफ करता येईल. वजरी साफ करण्यासाठी ना वेळ लागत नाही. जशी ती खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागते ना तशी साफ करण्यासाठी फार वेळ लागत नाही. फक्त आपल्याला साफ करण्याची पद्धत नेमकी समजली पाहिजे. तर बघा मी असे आहे ना छोटे छोटे तुकडे करून घेतली आहेत, म्हणजे मला हे साफ करण्यासाठी ना पटकन होणार आहे. बघा असे छोटे छोटे तुकडे केल्यानंतर वजरी ही पटकन साफ करता येते. हा पोटाकडचा भाग आहे हा सुद्धा पटकन साफ करता येतो. तर अगोदर आहे ना हा जो आतला भाग आहे ना तो आपण साफ करूया. बघा हे एकदम व्यवस्थित साफ करायचंय, कारण हा वजरी म्हणजे काय, पोटाचा भाग आहे.
चरबी असो.
हा भाग स्वच्छ झालेला आहे. स्वच्छ झालेला आहे म्हणजे एक बाजूनी झालाय, आपल्याला ही दुसरी बाजू करायची आहे, कशी करायची तेही सांगते. तोपर्यंत आहे ना बाकीचे सगळे जे आहेत ना ते साफ करून घेते. बघा हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचंय. इकडे बघा मी पाणी तापत ठेवले. पाण्यामध्ये ना एक चमचा मी अगोळ टाकले आणि मीठ टाकतेय. हे मी वजरी साफ करण्यासाठी करतेय, म्हणजे वजरीला जो एक उग्र वास असतो ना तो वास सुद्धा येणार नाही. इकडे बघा मी वजरी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नळ्या पण सगळ्या अशा साफ करून घेते. तर बघा वजरी पूर्ण मी धुवून घेतलेली आहे, नळ्या सुद्धा अगदी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. इकडे जे पाणी तापत ठेवले त्याच्यात आता पाणी बघा छान तापलंय. तर अगोदर एक तुकडा टाकतेय, जास्त वेळ ठेवायचं नाहीये. मी अगदी झटपट होणारी वजरी साफ दाखवणार आहे. हे बघा लगेच साफ झाली, म्हणजे कुठेच आपली वजरी आहे ना अशी राहत नाही, अगदी पटकन साफ होते. फक्त पाण्यामध्ये आहे ना जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये, लगेचच पाण्यातून काढायची आहे. हे बघा अगदी स्वच्छ झाली आहे. आता हे राहिलंय थोडंसं, हे मी चमच्यानी काढते. तर बघा परत थोडीशी गरम पाण्यात हे केली आणि बाहेर काढली, एकदम क्लीन झाली. बघा बघा किती स्वच्छ झाली अगदी 2 मिनिटात. हा भाग जो असतो ना हा भाग खूप व्यवस्थित साफ करावा लागतो, पण हा साफ करताना त्रासही फार होतो. म्हणून बघा हा सुद्धा आपण पटकन साफ करून घेऊया. बघा अगदी 2च मिनिटं टाकतीये मी. अगोळ ह्याच्यासाठी टाकलं की तो जो उग्र वास असतो तो येत नाही आणि आपली वजरी सुद्धा पटकन साफ होते. हे बघा किती गरम आहे, हे बघा पटकन साफ होते. गरम पाण्यामध्ये जर तुम्ही मीठ टाकलं, अगोळच्या ऐवजी तुम्ही लिंबू टाकलात तरी चालेल. जे आपल्या घरात अवेलेबल असतं ना त्याचा वापर शक्यतो करावा. हे बघा अगदी स्वच्छ झाली. जो भाग कठीण वाटतो साफ करण्यासाठी तो अगदी स्वच्छ झालाय बघा.
बघा किती स्वच्छ झालंय. हा भाग बघा, ह्याच्यामध्ये ना कप्पे असतात असे आणि ह्याच्यामध्ये बकरीचं पोट असतं. तर हा भाग आपल्याला अगदी स्वच्छ साफ करायचा आहे, पण हा पटकन स्वच्छ होतो. हे बघा,
गरम खूप आहे.
गरम प्रचंड आहे. लेकीला आज माझ्या ना खूप उत्सुकता आहे. जिथं आपल्याला वाटतं ना की थोडंसं तिथे आहे, अडकलेलं आहे, तर आपण परत 2 मिनटं गरम पाण्यात पकडायचं आणि बाहेर काढायचं. अगदी सोपी पद्धत आहे ही. एक महत्त्वाची ट्रिक आहे की जर आपल्याला असं वाटतं की तिथला पार्ट निघाला नाहीये तर परत 2 मिनिटासाठी गरम पाण्यात पकडायचं आणि साफ करायचं. वजरी ही प्रत्येकाला आवडत असते, फक्त साफ करायला लागते म्हणून लोक आणत नाहीत, पण खरंच आणून बघा आणि ह्या पद्धतीने साफ करून बघा, फार वेळ लागत नाही. मला असं वाटलं की थोडंसं निघायला आता थंड झाल्यामुळं कठीण जाते, मी परत 2 मिनिटासाठी पाण्यात टाकली आणि परत स्वच्छ धुवून घेतली. बघा स्वच्छ झाली की नाही पूर्ण. बघा गरम असल्यामुळे ना तुम्हाला परफेक्ट दाखवता येत नाही. हे बघा झालं, पूर्ण साफ झाली. नळीचा जो भाग आहे तो मी पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे ती छान आपल्या तयार होतील आणि स्वच्छ होतील. तर बघा एकदम कशी परफेक्ट साफ झालेली आहे. ही मी धुवून घेतली आता, आणि अजूनही याच्यात काय असेल तर अजून आपण 1-2 पाण्याने धुवूनच घेणार आहोत. तर बघा किती अशी छान स्वच्छ झालेली आहे बघा. तर बघा ज्या नळ्या टाकल्या होत्या त्याच्या पाण्यामध्ये 5 मिनिटं अजून ठेवून देते, म्हणजे त्या स्वच्छ होऊन जातील.
बघा किती फास्ट झालं. असेच आहे ना सगळे साफ करून घेते आणि मग तुम्हाला फायनली एकदा दाखवते की वजरी साफ केल्यानंतर कशी असते. बघा नळ्या सुद्धा आपल्या छान अशा स्वच्छ झालेल्या आहेत, त्याही काढून घेते. इकडे आपली वजरी सुद्धा अगदी स्वच्छ करून झालेली आहे. आणि परत एकदा आहे ना मी असंच गरम पाण्यामध्ये ही सगळी धुवून घेणार आहे. तर बघा हे असं सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. आता फक्त आहे ना एकदा मी गरम पाण्यामध्ये टाकून एक 5 मिनिटासाठी छान असं धुवून घेणार आहे. तर बघा मी पाणी गरम करत ठेवलं होतं. आता जी वजरी आहे ती मी याच्यामध्ये फक्त धुवून घेते आहे. मध्ये आहे ना मी थोडंसं अगोळ आणि मीठ टाकले, कारण मला आहे ना अजिबात वजरीचा असा जो वास येतो ना उग्र तो येत नाही, त्याच्यासाठी बघा मी थोडंसं पाण्यामध्ये हे टाकले अगोळ आणि मीठ. आणि मी हाताने करतेय बघा, कारण हे पाणी गरम नाहीये तोपर्यंत हाताने करून घेते. एक 2 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. बघा आता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. बघा गरम पाण्यात आहे ना हे असं मी धुवून घेतलेलं आहे. फक्त मला धुण्यासाठी हे गरम पाणी पाहिजे होतं, म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जाणार आहे. आता आहे ना हे मी कापून घेते. आपल्याला पाहिजे ना तसं आपल्याला ते कापून घ्यायचंय. तर बघा कापण्यासाठी सुद्धा आपल्या सुरीला चांगली धार पाहिजे.
हम्म.
बघा आता हे असं आपलं सगळे वजरी आहे ना ती मी कापून घेते. एक नळीचा भाग आहे ना तोही कापून दाखवते तुम्हाला. अगदी सहज कापलं जातं बघा. आता हे सगळं आहे ना मी एकत्र कापून घेते.
हे आता आहे ना स्वच्छ मी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे.